अरे त्याला नका रे हिंदू. नमस्कार, आदित्य बोडरे आणि आप्पा भंडलकर लोणंद यांचा कुडाळकरांचा सोन्या याची खरेदी आम्ही सहा महिन्याचं असताना केली होती. त्याच्या आम्ही बिनजोड आठ बिनजोड झालेत. आठ बिनजोडचा मानकरी आहे सोन्या. आम्ही आत्ता मैदान खेळायला चालू केलं आहे. आत्ता दुसरं मैदान आहे त्याचं. आज कोरेगावच्या मैदानात आला आहे. आत्ता एकसष्ट ग एकसष्ट गटामध्ये पळणार आहे. एका मै मागं ह्याच मैदानामध्ये दोन नंबरला उतरला आहे घासाघाशीमध्ये थोडं. आता पुन्हा ह्याच मैदानात आणलं आहे. त्याला आत्ता पोतर त्याला आत्ता पोतर असा पाहिजे असा तरी बैल पु कुठला पुरला नाही. त्याचं स्पीड एवढं आहे, त्याला बैलच को कोणता पुरत नाही. आणि त्याला पायरा ब अजून पोतर म्हणजे चांगला पायरा भेटला नाही त्याच्यामुळं, नाहीतर तो खूप जास्त पळतो. आणि आठ बिनजोड केल्यात, चांगल्या चांगल्या गाड्या ठोकल्यात. आणि कोणत्या पण साईडनं पळतो, पब्लिकनं आतून चारी खांदी फिक्स आहे.
हा सोन्या आम्ही आत्ता लोणंदमधनं घेतला. म्हणजे आम्हाला माणसं खूप नावं ठेवायची, म्हणजे पळत नाही, वासरू या नाही, ब पायऱ्याला बैल द्यायची नाहीत, असं न तसं यावं ते म्हणजे म्हणायचं आत्ता आमचा पायरा फिक्स झाला आहे, असं तसं, आज दुसऱ्या मैदानात नियोजन करू, काय द्यायचीच नाही ती. पण आता असं आलं आहे की आपलं वासरू पण एवढं जोरात पळायला लागलं आहे, <clears throat> त्याच्यामुळं बाया म्हणजे ज्यांना आम्ही बैल दिला ना, म्हणजे वासरू बैल मागितलेला, ती आता स्वतःहून आम्हाला वासरू मागते ती. म्हणजे आता हे थोडक्यात आपलं नाव होतच चाललं आहे. आमच्या भागात तरी नाव झालंच आहे. तसं बिनजोड म्हणाय गेलं तर भलेवाल्यांना ठोकल्या ती त्यांनी. आणि अजून जरी त्याचा पायरा जरी मोठ्या बैलावर झाला तरी तो बैलाला वरचढच वाढणार, तो कमी काय पळतच नाही तो. आता तर जेवढ्या टाकल्यात बैल त्यांना सगळ्यांना वरचढच गेलाय, हळू काय म्हणजे नाहीच, वरचढमध्येच चालतो आपला.
आता आलोय अ, कोरेगावच्या अ, मैदानावर. तर आपल्यासोबत अ, आपला सोन्या बैल आहे. सोन्या बैलाविषयी आपण काही माहिती घेऊ.
हां, आपला क कुडाळचा आहे सोन्या.
किती महिन्याचा आहे, किती काय?
आत्ता आहे सतरा महिन्याचा आहे. सतरा महिन्याचा आहे. आपण आत्ता नवीन म म्हणजे आत्ता दोन मैदानं झाले येतो आहे. आपण ह्याच्यावर बिनजोड बिनजोड केलेले आहेत.
आपण खरेदी कधी घेतली न, अ, तुम्हाला हां सहा महिन्याचे असताना.
आपण खरेदी त्याची सहा महिन्याची असताना केली होती. हां, सहा महिन्याची असताना केलेली.
खरेदी केल्यानंतर तुम्हाला लोकांनी म्हणजे काय हे दिली, काय सांगितलं लोकांनी की कसं काय कसं काय?
ख खरेदी केल्यानंतर लोकांना लोक जास्त नावही ठेवत होती की हा काय प पळणार, ह्यानं काय होणार, असे वाईट वाईट बोलत होती. पण आता त्यांना पण कळाले की सोन्या काय करू शकतो ते.
बरोबर. तर अ, सोन्या अ, नाव कसं ठेवलं? आंधीगर ठेवलं का नंतर ठेवलं?
सोन्या नाव ठेवलं. आमचा एक पहिला ब- पहिला बैल होता, तो आम्ही विकला. त्याच्यानंतर ह्याचं नाव सेम त्याच्यासारखाच ह्यो पण आहे, म्हणून ह्याचं नाव सोन्या ठेवलं.
पहिल्या बैलागतच सोन्या हा पळतो का?
सेम पहिल्या बैलागतच त्याचं सगळं आहे. पळायला पण तसाच आहे आणि रागीट आहे, त्याच्यामुळे त्याचं नाव सोन्या ठेवलं आहे आपण.
हां. आतापर्यंत तुम्ही किती मैदानात अ, हे केलं?
आपण मैदानं ह्याची केली नाहीत. ह्याला आत्ता फक्त दुसरं मैदान आहे. आपण मैदानात काय ह्याला आणला नव्हता, कारण त्याला थोडी ताकद नव्हती. आपण बिनजोड केलेत त्याच्या, आठ बिनजोड आहेत त्याच्या, आठ बिनजोडचा मानकरी आहे तो. आता दुसऱ्याच मैदानात आणला. पहिल्या मैदानात आला तो आपण घासाघाशी केली, थोडा एक फुटासाठी, एक अर्ध्या फुटासाठी गे बाहेर निघाला.
होय का?
आत्ता आला, आता बघू काय होते.
बरोबर. म्हणजे ह्याच्या जोडीला जो दुसरा बैल आहे तो चांगला भेटला तर हा नंबर वन मारणारच.
त्याला आता तर बैलच पुर पुरला नाही त्याला.
होय का?
हां, त्याला बैलच पुरत नाही. तो जेवढा ब बैल पळेल ना त्याच्यापेक्षा जास्त पळतो तो.
तर तो पळू शकतो, एवढी किती ताकद आहे त्याची?
आता त्याला तसं आम्ही फेरं काढायचं म्हणलं ना, असं फेरं काढलं तर त्याचा ब भरपूर स्टॅमिना आहे. असा चार पाच फेरं म्हणलं तरी तो पळू शकतो, त्याचा स्टॅमिना जास्त आहे. आणि गट से गट पहिल्या पहिल्या फेऱ्यापेक्षा दुसऱ्या तिसऱ्या फेऱ्याला तो जास्त पळतो, म्हणजे स्पीड जास्त आहे त्याला.
म्हणजे दुस बरोबर बरोबर. स्पीड जास्त आहे, म्हणजे पहिल्या फेऱ्याला थोडं कमी, पण त्याच्यानंतर तो भरपूर चालतो.
हां, दुसऱ्या हां जास्त स्पीड आहे त्याला.
म्हणजे भविष्यात भरपूर बैलाचं नाव होणार.
हां ना. आदत वासरांचं कसं असतं, आदत वासरांना असा मोठा जर बैल घातला तर गाडी ही बांधावी लागती. तर ह्याचं अजून पोतर असं काय झालं नाही, आम्ही कुठल्याच बैलावर ह्याच्यावर गाडी बांधलेली नाही. हा हाय असाच पळतो मोकळाच, आणि घोडीसोबत ह्याच्यासोबत त्याला फेरं चालू आहेत, त्याच्यामुळे त्याचं स्पीड काय कमी नाही, तो जास्तच पळतो तो. आणि गाडी आता स बिनजोडला ह्याला जर गाडी जर पुढं गेली ना तर त्याला त्याचा लय राग आहे, तो धरणारच ता ताणून.
तीन बिनजोड झाल्या का नाही, त्यात जी विरुद्ध गाड्या होत्या, म्हणजे आदत आदतच कळत होतो आम्ही, पण ज्या विरुद्ध गाड्या होत्या त्या बैलवाल्यांनी बी आमचा हे सोन्याला मागितला की आम्हाला मैदानात बैल द्या, बिनजोडला मै बैल द्या. म्हणजे असं नाही की त्यांचं फक्त त्याचं स्पीड आणि पळणं हे बघू नये का नाही, ती विरुद्ध गाडीवाली बी बैल खोंड मागायला लागले ते. आता पहिल्यांदा आम्हाला बैल नव्हता भेटत, आम्ही बी जरा वायदीसाठी काचकूच करायचो, पण म्हटलं असू द्या आता. पण आता जसं नाव होतंय तसं ती मागायला लागले ती बैल ही ती. आणि घोडीमुळं, घोडीच्या फे फेऱ्यामुळं त्याचा स्टॅमिना वाढला आहे ना, म्हणजे दोन जरी घोडीचं फेरं पडलं तरी त्याचा पळ वाढतो, हे होते, त्यामुळं कसं हे झालं.